नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविकांसाठी एक मोठी खुशखबर. आचारसंहितेचा अडसर टळला, अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वाटप अशी मोठी बातमी पुढे येत आहे. ही सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ऐन आचारसंहितेच्या काळातच अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन वाटप करण्याचा पेच एकदाचा सुटला. एकात्मिक बालविकास सेवा आयुक्तांच्या सूचनानुसार जिल्हा परिषदेने जिल्ह्यातील 3400 अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वाटप केले. त्यामुळे पोषण ट्रॅकर ॲपवर दैनंदिन माहिती अपडेट करणे सुरळीत झाले आहे. आचारसंहिता लागू झाल्यामुळे अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन वाटप करण्यासाठी निवडणूक विभागाची परवानगी घ्यावी लागेल अशी भूमिका मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी घेतली होती. दरम्यानच्या काळात एकात्मिक बाल विकास सेवा आयुक्त कार्यालयाने निवडणूक आयोगाशी संपर्क साधला. अंगणवाडी सेविकांकडे सुव्यवस्थित मोबाईल नसल्यामुळे पोषण ट्रॅकर ॲपवर बालकांचे दैनंदिन वजन, उंची, पोषण आहार, गृहभेटी, अंगणवाड्यातील बालकांची उपस्थिती आदी माहिती भरणे शक्य होत नाही. त्यामुळे राज्य आणि केंद्रस्तरीय यंत्रणेमार्फत माहिती पोहोचत नसल्याची बाब आयुक्त कार्यालयाने निदर्शनास आणून दिली. तेव्हा आयोगाने यासंबंधी कसलाही कार्यक्रम न घेता मोबाईल फोनचे वितरण करण्यासाठी हिरवा कंदील दाखवलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 3230 अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन मिळालेले आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.